भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नगर दक्षिणची जिल्हा कार्यकारिणी युवा नेते Akshay kardile यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर करण्यात आली. भाजपा युवा मोर्चाचे नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष Akshay kardile यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नगर दक्षिणची जिल्हा जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून युवकांना सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सन्मानानं काम करण्याची संधी उपलब्ध असल्याचं प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष Akshay kardile यांनी केलं. तर नगर दक्षिण जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा उपाध्यक्षपदी आदेश भगत, गणेश भालसिंग, श्रीकांत आटकर, मयूर गवळी, राहुल पवार, अमोल कोहक, आदेश शेंडगे, धनंजय मोरे, उमेश खेडकर, संदीप खरड, जिल्हा सरचिटणीसपदी सागर बनकर, राहुल अकोलकर, सागर मैड, अजित काकडे, प्रतीक बाणकर, सुदर्शन कोपनर, लहू शिंदे, उमेश भालसिंग, जिल्हा चिटणीसपदी विकास सुळ, सतीश म्हस्के, उमेश शेळके, दिनेश बाबर, सोमनाथ अकोलकर, वाल्मिक साबळे, राहुल दिघे, अजय रंधवे, कालिदास ढाकणे, अभिजित जवादे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून संभाजी गजे, नितीन एडके, दीपक लगड, एकनाथ सावळकर, विनोद शिंदे, जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून महेश कांडेकर, कार्यालयीन मंत्री म्हणून अमोल आठरे, जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून कुंदन बाचकर आदींची निवड करण्यात आली. तर या जम्बो कार्यकारिणीमुळे दक्षिण विभागातील युवा चेहऱ्यांना भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून पक्ष संघटन वाढविण्याची मोठी संधी प्राप्त झाली आहे. या पदाच्या माध्यमातून पक्षाची ध्येय धोरणं आणि विचार सर्वसामान्यांपर्यंत घेऊन जात असतानाच गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर सामाजिक कार्य करण्याची संधी असल्याचं जिल्हाध्यक्ष कर्डिले यांनी सांगितलं. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.